भाजपामध्ये गेल्यावरती भरपूर निधी मिळतो असे अनुभव प्रत्येकाला आल्यामुळे येणाऱ्या दिवसांमध्ये असंख्य प्रवेश भारतीय जनता पक्षात दिसतील, असं विधान मंत्री नितेश राणे यांनी वेंगुर्ला येथे केलं आहे.
भारतीय जनता पक्षाकडे येणारा कार्यकर्त्यांचा ओघ हा वाढत चाललेला आहे. याचं कारण असं आहे की देशाचं आणि राज्याचे नेतृत्व हे भारतीय जनता पक्षाचेच नरेंद्र मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब करतायत आणि म्हणून आज आपल्या गावाचा, जिल्हा परिषद गटाचा, पंचायत समितीचा विकास करायचा असेल तर विकास निधी ही जी आपल्याला उपलब्ध करून द्यायची ती देण्याची क्षमताच भारतीय जनता पक्षाकडे असल्यामुळे प्रत्येकाला वाटतं की बाबा मला गावाचा विकास करता मी निधी कुठून आणू, तो भारतीय जनता पक्षाकडे गेल्यावर भरभरून निधी मला मिळते. अशा पद्धतीचा अनुभव आज प्रत्येकाला आला असल्यामुळे तुम्हाला आता येणाऱ्या दिवसामध्ये एक असंख्य लोकांचे प्रवेश हे भारतीय जनता पक्षामध्ये दिसतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.